शक्तीपीठ महामार्गावरून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते आणि माजी खासदार राजू शेट्टी आक्रमक झाले आहेत. धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी पोलीस बंदोबस्तात सुरू असलेल्या महामार्गाच्या सर्वेक्षणाला जोरदार विरोध करत काम थांबवलं. राज्याचं मंत्रिमंडळ म्हणजे लुटारूंचं टोळकं आहे, अशा शब्दात राजू शेट्टी यांनी संताप व्यक्त केलाय. राधानगरी तालुक्यातील मांगेवाडी इथं झालेल्या मेळाव्यात ते बोलत होते. राधानगरी तालुक्यातील मांगेवाडी इथं आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांचा मेळावा झाला. यावेळी माजी खासदार राजू शेट्टी यांनी शक्तीपीठ महामार्गाला पुन्हा विरोध दर्शवला. सुमारे 86,000 कोटी रुपये खर्चून महाराष्ट्रातील विविध धार्मिक स्थळांना जोडणारा हा महामार्ग असल्याचं मुख्यमंत्री सांगतायत, पण प्रत्यक्षात केवळ 30,000 कोटींचा खर्च अपेक्षित असून उर्वरित निधी राज्यातील नेते मंडळींच्या खिशात जाईल, असा थेट आरोप राजू शेट्टी यांनी केला. धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी आपल्या जमिनींचं परस्पर सर्वेक्षण सुरू झाल्यामुळे संतप्त आहेत. त्या शेतकऱ्यांचं अभिनंदन करून राजू शेट्टी यांनी मोजणी करण्यासाठी वापरणाऱ्या ड्रोनला आमच्या गोफणींचे दगड उद्ध्वस्त करतील असा इशारा दिला. शेतकऱ्यांच्या परवानगीशिवाय सुरू असलेलं सर्वेक्षण म्हणजे लोकशाही मूल्यांचा घात आहे, असं शेट्टी म्हणाले.
शक्तीपीठ महामार्ग आहे, खरं तर त्याला 30,000 कोटी रुपये खर्च येणार आहे. वरचे 50,000 कोटी रुपये लुटायचे आहेत आणि त्या लुटीसाठी हा सारा आटापिटा चालू आहे. पोलीस बंदोबस्तामध्ये सर्वे करायचं काम चालू आहे, पण आजच धाराशिव जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी त्यांना पळवून लावलेला आहे. मी त्या शेतकऱ्यांचं अभिनंदन करतो. 12च्या 12 जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी याला तीव्र विरोध केलेला आहे. कुणालाही आपली जमीन द्यायची नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये पोलिसांनी कायदा आणि सुव्यवस्थेत राखायचं काम करावं, लुटारूसारखं वागू नये. पोलीस सुपारी दादासारख्या वागायला लागलेले आहेत आणि शेतकऱ्यांच्यावर दबंगिरी करून, दादागिरी करून, त्यांना तुरुंगात टाकून तुम्ही जर का शक्तीपीठ महामार्गाचं मोजमाप करणार असाल तर लक्षात ठेवा, मी इशारा देतो, शेतकऱ्यांनी सुद्धा लक्षात ठेवावा, गोपनी तयार ठेवा, पाखरं राखायचं आपल्याला चांगलं माहित आहे.